नमस्कार मंडळी, नवरात्रीचा सण अगदी उद्यावरती आलेला आहे, त्यामुळे उद्या अनेक जणांच्या घरोघरी घटस्थापना होईल. नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये किंवा घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरामध्ये देवीची पूजा, उपवास, वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा मनोभावे केल्या जातात. आणि त्यापैकीच एक सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे घटावरती माळ बांधणे. नवरात्रीच्या या 9 दिवसात घटावर वेगवेगळ्या प्रकारच्या माळा चढवल्या जातात. तर ह्या माळा नेमक्या कशा बनवायच्या, कोणत्या दिवशी कोणत्या फुलांची माळ आपल्याला घालायची आहे, त्यासोबतच कोणत्या माळी घटावर बांधायच्या आहेत, माळ बनवताना आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत आणि माळ योग्य पद्धतीने कशी बनवायची याचा प्रत्यक्ष व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अनेक जणांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर माळ बनवताना सर्वात पहिली गोष्ट सांगायची झाली तर ही माळ बनवण्यासाठी आपण सुईचा वापर अजिबात करणार नाही. सुईचा वापर न करता सुद्धा आपण वेगवेगळ्या फुलांच्या पानांच्या माळा बनवू शकतो, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी माळ बनवण्यासाठी असा पांढरा दोरा घेतला आहे. तुम्ही जो लाल पिवळा धागा मिळतो तो पण घेऊ शकता माळ बनवण्यासाठी. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटावरती वेगवेगळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते, पण मात्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला आपल्याला घटावरती मात्र विड्याच्याच पानांची माळ अर्पण करायची आहे. इतर दिवशी तुम्हाला मिळेल त्या फुलांची किंवा तुम्हाला आवडत असलेल्या फुलांची माळ तुम्ही घटावरती चढवू शकता, मात्र पहिल्या दिवशी विड्याच्याच पानांची माळ घटावर बांधली जाते. काही जण याला खाऊची पानं म्हणतात, काही जण विड्याची पानं म्हणतात, काही जण नागवेलीची पानं म्हणतात, तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे. तर ही पानांची माळ बनवण्यासाठी आपल्याला 5, 7 किंवा 9 पानं या माळीमध्ये घालायची आहेत. म्हणजे तुम्ही 5 पानांची पण माळ बनवू शकता, 7 किंवा 9 पानांची पण माळ बनवू शकता. तर ही पानांची माळ बनवणं अगदी सोपं आहे. आपण जो धागा घेतला होता त्याला आपण सैल अशी गाठ द्यायची आहे आणि त्यामध्ये विड्याच्या पानांचं देठ घालून ती गाठ आपल्याला फिट्ट करायची आहे. अशा पद्धतीने पुढे कंटिन्यू करत आपण 5 किंवा 7 पाने घालून माळ बनवू शकतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने मी 7 पानांची माळ बनवलेली आहे. माळ बनवण्यासाठी तुम्ही अगदी ताजी पाने वापरा. पाने अजिबात शिळी, कुजलेली, खराब झालेली, फाटलेली नसावी याची काळजी घ्यावी. तर अशा पद्धतीने माळ बनवून आपल्याला पहिल्या दिवशी घटावरती बांधायची आहे. त्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला झेंडूच्या फुलांची माळ बनवून दाखवते. कारण काय तर सगळ्यांकडेच सगळी फुलं मिळतात असं अजिबात नाही. त्यामुळे तुम्हाला कोणतीच फुलं मिळाली नाही तर मार्केटमध्ये झेंडूची फुलं ही सहजासहजी मिळतात. कारण बरेच जण काय करतात, आपल्याला जी फुलं सहजासहजी मिळतात त्याच फुलांची माळ आपण जरी 9 दिवस घातली तरी पण चालू शकतं. त्यामुळे तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ नक्कीच बांधू शकता. तर यासाठी पण मी एक धागा घेतला आहे आणि त्याची आपल्याला अशी मोठी गाठ मारून त्यामध्ये झेंडूचं फूल घालून आपल्याला ती गाठ फिट्ट करायची आहे, कारण झेंडूच्या फुलाचं देठ हे बऱ्यापैकी लहान असतं, त्यामुळे देठाला जर गाठ बांधली तर ते लगेच सुटते किंवा त्यातून फूल निघून बाहेर पडतं आणि मग आपल्याला खूप प्रश्न पडतात, असं झालं तसं झालं. त्यामुळे अशा प्रकारे फुलाला जर गाठ बांधून आपण ही माळ केली तर ती अतिशय व्यवस्थित बसते. तर बघा, अशा प्रकारे आपण फुलाला पण गाठ बांधून माळ बनवू शकतो, कारण बरेच जण काय म्हणतात की या फुलाला देठ नसतं किंवा शेवंतीच्या फुलाला छोटंसं देठ असतं, झेंडूच्या फुलांचं देठ लहान असतं, त्यामुळे त्या माळी कशा बनवायच्या सुईचा वापर न करता. तर अशा पद्धतीने अगदी शेवंतीच्या फुलाला सुद्धा आपण फूल दोऱ्यामध्ये घालून गाठ बांधली तरीसुद्धा त्या फुलांची माळ बनवता येते अगदी याचप्रमाणे. तर इथे मी व्हिडिओमध्ये बनवते ना, त्यामुळे मी थोडंसं पटपट दाखवण्यासाठी लांब लांब अशी फुलं घातलेली आहेत, पण तुम्ही जवळजवळ जर फुलं घातली तर ती अतिशय छान माळ दिसते. तर ही माळ आपण अशीच घटावरती बांधू शकतो, अगदी सोपी आहे माळ बनवायला आणि फुलं पण आपल्याला सहजासहजी मिळतात, त्यामुळे ही झेंडूची माळ तुम्ही नक्कीच घटावरती बांधू शकता. त्यानंतर बरेच जण तुळशीची पण माळ घटावरती बांधतात, तर त्यासाठी इथे मी मंजुळा असलेली अशी तुळस घेतलेली आहे. अशी तुळस मिळाली तर उत्तम, किंवा फक्त तुळशीच्या पानांची पण माळ घालतात किंवा काही जण मंजुळाची पण माळ घालतात, तर तुम्ही फक्त पानं किंवा मंजुळा पण घेऊ शकता. तर मगाशी आपण ज्या पद्धतीने माळ बनवली तर मी त्या पद्धतीने बनवत नाहीये, आपण थोडी वेगळी माळ बनवूया. तर दोऱ्याला आपण मगाशीप्रमाणेच अशी सैल गाठ द्यायची आहे आणि एक तुळशीची काडी आपण इकडच्या बाजूने आणि एक तुळशीची काडी आपण तिकडे तोंड करून अशी घालायची आहे आणि ती गाठ आपल्याला फिट्ट करायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, थोडीशी वेगळी माळ बनवायची म्हणून मी या पद्धतीने बनवली. तुम्ही फक्त एक एक जरी काडी घालून माळ बनवली तरीही चालू शकतं. फक्त गाठी आपल्याला 5, 7 किंवा 9 बांधायच्या आहेत. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, आपण पहिल्या दिवसापासून ज्या माळी घटावरती चढवतोय तर त्या अजिबात काढायच्या नाहीत. आपण पहिली माळ जरी पहिल्या दिवशी घातली तरी दुसरी माळ आपल्याला त्याच ठिकाणी बांधायची आहे. पहिली माळ बांधलेली काढायची नाही, त्यावरतीच आपल्याला दुसरी माळ बांधायची आहे. अशा प्रकारे 9 दिवसाच्या 9 माळी तुम्ही बांधू शकता. बरेच जण या माळी घट उठवल्यानंतर दसऱ्याला काढतात, तर तुम्ही घट उठवल्यानंतर काढू शकता, पण त्या अगोदर या माळी काढायच्या नाहीत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी तुळशीची माळ बनवलेली आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला निशिगंधाच्या फुलांची पण माळ बनवता येते, खूप छान बनते ती पण माळ, कारण निशिगंधाची फुलं ही खूप छोटी छोटी असतात आणि त्या फुलांची पण माळ छान दिसते आणि ही पण फुलं मार्केटमध्ये सहज मिळतात, त्यामुळे तुम्ही निशिगंधाच्या पण फुलांची माळ बनवू शकता. अगदी मगाशीप्रमाणे आपण दोऱ्याला सैल गाठ बांधून घ्यायची आहे आणि एक फूल इकडून आणि एक फूल तिकडच्या बाजूने असं घालायचं आणि ती गाठ फिट्ट करायची. अशा प्रकारे तुम्ही 5, 7, 9 प्रकारची फुलं घालून ही माळ बनवू शकता.
तर आता मी तुम्हाला 9 दिवसाच्या 9 माळी कोणकोणत्या आहेत हे सांगते. दिलेल्या माहितीप्रमाणे पहिली माळ पिवळ्या फुलांची असते, जसे की शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ. दुसरी माळ पांढऱ्या फुलांची, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ चढवली जाते. तिसरी माळ निळ्या फुलांची, जसे की गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ असते. चौथी माळ केशरी फुलांची, जसे की अबोली, तेरडा, अशोकाच्या फुलांसारखी असते. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची, सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ, सातवी माळ झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ, आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांसारखी तांबड्या फुलांची माळ असते. आणि नववी माळ कुंकुमार्चनाची माळ वाहतात, म्हणजे कुंकुमार्चन करतात. यापैकी 9 दिवसाच्या 9 माळी सांगितलेले आहेत. यापैकी तुम्हाला जी फुलं मिळाली तर त्या फुलांची माळ तुम्ही नक्कीच घाला किंवा तुम्हाला मिळेल त्या फुलांची माळ घातली तरीही चालू शकतं. सुगंधी फुलं किंवा पानांची माळ घटावरती घालतात. तर जशी आपण तुळशीची माळ बनवली अगदी त्याचप्रमाणे निशिगंधाच्या फुलांची पण माळ बनवली आहे. त्याच पद्धतीने बेलाची पण माळ घटावरती बांधतात. तर अशा प्रकारे 5 दलांची किंवा 3 दलांची पानं तुम्ही माळ करण्यासाठी घेऊ शकता. बेलाच्या पानाची पण माळ बनवायला एकदम सोपी आहे. अगदी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला दोऱ्याला गाठ देऊन अगदी जशी मी निशिगंधाची माळ बनवली अगदी त्याचप्रमाणे इकडे एक पान घालून तिकडे एक पान घालून अशी माळ बनवलेली आहे. त्यामुळे माळ अगदी छान दाट बनते आणि दिसायला पण छान दिसते. बेलाची पण पानं आपल्या जवळपास कुठेतरी अवेलेबल असतात, त्यामुळे आपण बेलाची पण माळ नक्कीच घटावरती घालू शकतो. इथे मी एका गाठीमध्ये दोन दोन अशी पानं घातलेली आहेत. तुम्ही एका गाठीमध्ये एक जरी 3 दलांचं असं एक जरी पान घातलं तरी पण चालू शकतं, पण अशा पद्धतीने माळ छान दाट दिसते, त्यामुळे मी अशी बनवलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही जास्वंदीच्या फुलांची, गुलाबाच्या फुलांची पण माळ बनवू शकता. ती पण माळ बनवायला एकदम सोपी आहे. आत्ता मला जी फुलं पानं अवेलेबल होती त्यांची माळ मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. अशा पद्धतीने रोज एक माळ बनवून आपल्याला घटावरती चढवायची आहे. आमच्या भागामध्ये तर तरवडाची फुले मिळतात पिवळ्या रंगाची, तर आमच्याकडे 9 दिवस त्याच फुलांची माळ घातली जाते. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही माळी घालू शकता किंवा सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला मिळेल त्या फुलांची माळ तुम्ही घटावरती चढवू शकता. अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये रोज एक याप्रमाणे घटावरती माळी चढवा. दररोज घटावर माळ बांधणे ही पण देवीची एक चांगल्या प्रकारे सेवा आहे, त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं पुण्यफळ आपल्याला नक्कीच मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.